बहिणीशी प्रेमविवाह केला म्हणून मेवणाने आपल्या दाजीवर मित्रांच्या मदतीने प्राणघातक हल्ला केला. संकेत तोडकर यात गंभीर जखमी झाले, तर आरोपी मेवण्यांसह अन्य दोघांना वडगाव मावळ पोलिसांनी अटक केली. दाजी आपल्या चुलत भावासह स्कूटीवर बसून गावातील यात्रेच्या वर्गणीचा हिशोब करत असताना मेवणा शिवराज जाधव या आरोपीने आपल्या बहिणीशी झालेल्या प्रेमविवाहाचा राग मनात धरून इतर दोन आरोपी यश जाधव आणि विशाल पाथरवट यांच्या मदतीने तिघांनी मिळून कोयत्याने आणि लोखंडी रॉडने संकेत तोडकर याच्यावर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात त्यांच्या उजव्या हाताच्या दंडावर, पोटरीवर, अंगठ्यावर, खांद्यावर आणि डोक्यावर गंभीर मारहाण करण्यात आली. सुदैवाने त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल केल्याने जीव वाचला असून सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. या प्रकरणात वडगाव मावळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास वडगाव मावळ पोलीस करीत आहेत.